Quer mundo não bandu सांगलीतील कॅफेमध्ये गुंगीचे औषध देऊन युवतीवर अत्याचार केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे या प्रकारानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानच्या संतप्त कार्यकर्त्यांनी शंभर फुटी रस्त्यावरील हँग ऑन कॅफेवर हल्लाबोल केला आतील सर्व केबिनची व साहित्याची तोडफोड केली बाहेरील फलकही दगडफेक करून फोडला या कॅफेसह आणखी तीन कॅफे फोडण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले सांगलीतील शंभर फुटी रस्त्यावरील हँग ऑफ कॅफेमध्ये कॉफीतून गुंगीचे औषध देऊन अल्पवयीन लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार घडला आहे पीडित विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिल्यानंतर संशयित आशिष शरद चव्हाण बलात्कार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे त्याला अटक करण्यात आली आहे दरम्यान शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटनेने दोन वर्षापूर्वी सांगलीतील कॅफेमध्ये लैंगिक चाळे सुरू असल्याची तक्रार करत सर्व कॅफे बंद करण्याचा इशारा दिला होता थोडे दिवस प्रकार शांत राहिला त्यानंतर कॅफेमध्ये लैंगिक चाळे करण्यासाठी मुभा दिली जात आहे सहा महिन्यात शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या संतप्त कार्यकर्त्यांनी आज विश्रामबाग परिसरातील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या हँग ऑफ कॅफेवर हल्लाबोल केला कॅफेतील कॅबिनची तोडफोड केली यातील फर्निचर खुर्च्यांची तोडफोड केली फलकावर दगडफेक करून तो फाडला जोरदार घोषणाबाजी केली विश्रामबाग पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली सांगलीतील अनेक कॅफे मिनी लॉज बनले आहे येथे लैंगिक चाळ्यासाठी कॅबिन दिल्या जातात हे कॅफे बंद करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिले जा आहे परंतु पोलीस हप्ते घेऊन कारवाई करत नाहीत त्यामुळे आम्हाला आंदोलन करावे लागले यापुढेही कॅफेत गैरप्रकार सुरू राहिल्यास तोडफोड करावी लागेल दिगंबर साळुंख हे म्हणाले सांगली जिल्ह्यात अशा प्रकारे शेकडो कॅफे सुरू आहेत तेथे आम्हाला आंदोलन करावे लागेल सांगलीतील या प्रकरणात कॅफे मालकावर गुन्हा दाखल करून सह आरोपी करावे अशी मागणी यावेळी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून करण्यात आली

आगे, आगे। गेले दीड वर्ष स्त्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने सांगली सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अवैध कॉफी शॉप बेकायदेशीर कॅफे सुरू आहेत याच्या विरोधात आंदोलन सुरू आहे अनेक वेळा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे अनेक वेळा आमच्या सांगलीच्या प्रशासनापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत उपमुख्यमंत्री देवेंद्रजींपर्यंत आम्ही ही निवेदनं दिलेली आहेत संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये काही आमदारांनी प्रश्न विचारलेले आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी याविषयी स्पेशल सगळ्या महाराष्ट्रामध्ये सूचना दिलेल्या असतानासुद्धा सांगलीमध्ये अशा प्रकारचे कॅफे शॉप आजपर्यंत सुरू आहेत ज्या कॅफेमध्ये अश्लील प्रकारांसाठी खोल्या उपलब्ध करून दिल्या जातात या कॅफे शॉपमध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहेत बेड उपलब्ध करून दिले जातात अल्पवयीन मुलं मुली यांना दोनशे ते तीनशे रुपये तासाला भाडं घेतलं जातं आणि काळ्या पडद्याच्या मागे कंपार्टमेंटमध्ये त्यांना प्रायव्हसी दिली जाते या कॅफे शॉपमध्ये अंमली पदार्थांची विक्रीसुद्धा होते गांजासही ड्रग्ज विकले जातात या कॅफेमध्ये गर्भनिरोधक गोळ्यांपासून ते प्रतिबंधक याच्यापर्यंत सर्व काही या मुलांना अल्पवयीन मुलांना सप्लाय केला जातो वारंवार तक्रार देऊन आमच्या निवेदनाची रद्दी या प्रशासनानं केलेली आहे हे जे निवेदन आहे अशा प्रकारची निवेदनं देऊन सांगलीमध्ये जे कॅफे सुरू आहेत याची ही लिस्टसुद्धा आम्ही आमच्या तत्कालीन एस पींना दिली होती आणि अशा प्रकारे अनेक कॅफे शॉप या महाराष्ट्रात सांगलीत सुरू आहेत गेल्या सहा महिन्यामध्ये कॅफेमध्ये अल्पवयीन मुलींसोबत बलात्कार झालेल्या दोन घटना या सांगलीमध्ये घडलेल्या आहेत सहा महिन्यापूर्वी इथं बापटमाळ्याजवळ असणाऱ्या कॅफेमध्ये मुलीशी अस्लील चाळे केले प्रायव्हसीमध्ये याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आणि तिला ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कार झाला त्याची एफ आय आर विश्रामबाग पोलीस स्टेशनला नोंद आहे इथेसुद्धा काल एक एफ आय आर नोंद झालेली आहे विश्रामबाग पोलीस स्टेशनला ता एका आमच्या सांगली जिल्ह्यातली ग्रामीण भागातली सोळा वर्षाची मुलगी तिला फुस लावून त्या कॅफेमध्ये आणलं त्या कॅफेमध्ये गुंगीचं औषध दिलं तिच्याशी अस्लील चाळे केले आणि ते व्हिडिओ करून तिला ब्लॅकमेल करून तिच्यावरती बलात्कार झाला आहे या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा बलात्कार कुठंही सहन करून घेतला जाणार नाही पोलीस जर कारवाई करत नसतील आमचे सांगली जिल्ह्याचे एस पी आता नवीन आहेत त्यांना कदाचित यातली कल्पना नसेल मात्र प्रत्येक या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज याला या कॅफे शॉपमधून हप्ते जात असतील म्हणून हे डोळेझाक करत आहेत एका कॅफेमध्ये मालकाची तक्रार असतानासुद्धा त्या कॅफेवरती विश्रामबागचे पी आय कारवाई करत नव्हते आणि आम्हाला वरिष्ठांना तक्रार करून ते कॅफे बंद करायला लागला आज या सांगलीमध्ये दोनशे दोनशे तीनशे कोटीचे ड्रग्ज आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये सापडतात कुठं आपण या सांगली जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला नेणार आहे या यूथचं काय करणार आहे आपल्या आज मुंबई पोलीस नार्कोटिक्स डिपार्टमेंट पुणे ग्रामीण पोलीस येऊन सांगलीमध्ये कारवाई करतं आणि आमच्या सांगलीतले त्या त्या, त्या एरियातले इंचार्ज काय झोपा काढतात का कुठल्या परिस्थितीमध्ये आज आपण महाराष्ट्र नेणार आहे या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत आम्ही आज एस पी साहेबांना आमच्या मागणी करतो की ज्या पालकमंत्र्यांनी मीटिंगमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की सांगलीमध्ये अशा अवैध कॅपे शॉप सुरू ठेवू नका ज्या एरियामध्ये असे कॅपे शॉप आढळतील त्या एरियाच्या इन्चार्जवरती कारवाई केली जाईल अशा प्रकारची सूचना या पालकमंत्र्यांनी मिटिंगमध्ये केलेली आहे त्या पद्धतीनं आमच्या सांगलीच्या एस पींनी आमच्या कोल्हापूर परिक्षेत्राचे आय जी मान्य सुनील फुलारी साहेब यांनी या इंचार्जवरती कारवाई करावी आणि आज आणि उद्या दोन दिवसामध्ये सांगलीमध्ये जे बाकीचे बेकायदेशीर कॅपे शॉप सुरू आहेत त्याच्यावरती कडक कारवाई करावी इथून पुढे आज फक्त दोन तीन कॅफेंवरती कारवाई झालेली आहे संपूर्ण सांगली सहित महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची कारवाई करण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल प्रसंगी आम्हाला सांगली बंदची हाक द्यावी लागेल नसेल आम्हाला योगीजींशी संपर्क साधून उत्तर प्रदेशमधनं बुलडेश्वर आणून या कॅफेंवरती चालवायला लागतील ती वेळ आमच्यावर आणून देऊ नका प्रसंगी कुठल्याही परिणामाला सामोरं जायला लागेल तर आमची तयारी आहे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचीसुद्धा लवकरच भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास हा सगळा प्रकार आणणार आहे कारण देवेंद्रजींनी स्वतः या विषयाची दखल घेऊन या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत तरीसुद्धा हे प्रकार या ठिकाणी चालू आहेत मला विशेष आज आवर्जून सांगायचे की आमच्या सांगली शहराचे जे काय आमचे आमदार आहेत सुधीरदादा गाडगीळ यांनाही वारंवार आम्ही या संदर्भातली सूचना केली हाऊसमध्ये म्हणजे विधानपरिषदेत विधानसभेचं आंदोलन विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना मी त्यांची भेट घेऊन या संदर्भातली त्यांना सगळी माहिती दिली त्यांनी मला मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं निवेदन दिलेलं असल्याचं सांगितलं त्यांचे पी ए सतीश पाटील अमोल कन्से या यांच्याशी मी वारंवार आठ दिवस याचा फॉलोअप घेत होतो आमच्या सांगलीतील एक प्रतिष्ठित जे दैनिक आहे त्याचे संपादक स्वतः फॉलोअप घेत होते मात्र त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद दिला नाही आमदारांनी जर तुमचे कोणी सगळे सोयरे याच्यामध्ये असतील तर त्यांना सूचना द्यावी समाजाचा हा एक युवकांचा प्रश्न आहे युवतींचा प्रश्न आहे अल्पवयीन मुलामुलींचा प्रश्न आहे आपणही सांगलीचे आमदार या नात्याने याच्यामध्ये लक्ष घालावं असं हो, मी त्यांना आवाहन करतो आणि लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन हा सगळा मी प्रकार त्यांच्याकडे मांडणार आहे आज विश्रामबाग पोलीस ठाण्याअंतर्गत तीन कॅफेवरती काही लोकांनी हल्ला केला तिथे काही तोडफोड केली त्याबद्दल आम्ही त्या घटनास्थळवरती जाऊन पाहणी केली तिथून काही सोळा आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहे त्याबद्दल ते कुठली संघटनाच्या ते आरोपीच्या काय कारण होता त्याची चौकशी चालू आहे गुन्हा पण दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे धन्यवाद नाव रणजित चंदनदा चव्हाण मी प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे अ गेलं दोन वर्ष झालं आपण हे जे अस्लील चाळे चालतात कॅफेमध्ये त्याविरोधात आय जी साहेब परत एस पी साहेब त्याच्या आधी आपण गृहमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे चाळे चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा त्या मुलीचा बळी झाला आहे म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी या कॅफेंमुळं आपल्या सांगलीत असे अजून चार पाच कॅफे चालू आहेत शुभप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे गृहमंत्र्यांना आम्ही मागच्या निवेदन दिलं आहे आय जी साहेबांना निवेदन दिले तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत त्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस पोलिसांना हे पाच पाच हजार रुपये दर महिन्याला हप्ता येतात पण हे पोलिसांच्यामुळं झालं आहे का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती जे असलेली हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा आज आज काय केलं नेमकं तुम्ही त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं तर असं काही कॅफे चांगले चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्यामध्ये या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो सुच अपना से ઓલા ઓલા ઓરદો આ બે આ બેટવા